नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तर सर्वात पहिला सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज मी आणि माझे मित्र सगळे चाललो आहे नागफणीला. सनी, यशवंत, ओमकार व साहिल व त्याचा मित्र, आम्ही सगळे नागफणीला जातोय. तर सकाळी 5 वाजता आम्ही आमचा प्रवास सुरू केला. 5:30पर्यंत आम्ही नागफणीला पोहोचलो व वरून तुम्ही हे दृश्य पाहू शकताय. सकाळी लवकर गेल्यामुळे आपल्याला गर्दी थोडी कमी बघायला भेटली व लवकर दर्शनही झाले. तर पाहू शकतोय, आम्हाला सर व डान्स क्लासमध्ये सगळे मेंबरही भेटले इथे आपल्याला. तर टिक्का लावून झाला. तर यानंतर आता पुढे जायचं याची चर्चा करायला लागलो आम्ही आणि त्या चर्चा करत करत किल्ले मोजायला लागलो, इथनं कोणते कोणते किल्ले दिसतात आपल्याला. आणि त्यानंतर इथे पाहू शकतो आपण, आग पण लागली व गर्दी पाहू शकतो आपण. आपण लवकर आल्यामुळं आपल्याला दर्शन लवकर मिळाले. दोस्तों, हम लोग वादियों में आ चुके हैं, देख सकते हो पब्लिक वहाँ से आ रही है. <laughs> यशवंत की वहाँ पे फट रही है.
फट रही है.
तो गाइस, आप देख सकते हो यशवंत
कितना ट्रबल कर रहा है बेचारा.
ट्रबल नहीं, struggle.
Struggle, struggle.
Let's go, जल्दी आओ.
ट्रैकिंग पे चलना स्टार्ट कर दे तू.
गाइस.
मैं क्या करूं?
रेडी, वीडियो निकाल, मैं भाग रहा. एक मछली पानी में गई छपाक, या म्हणीचा अर्थ मला सनीला पाहून कळाले. पैंज तर अशी लागली होती की वरनं जो न पळता खाली येईल ह्या गेमचा विनर असेल.
सनी भाई गिर गया.
सनी खूप घाण पद्धतीने पडला.
सब देख रहे हैं भाई, गिरा गिरा गिरा.
तर मित्रांनो, बघू शकता तिकडं.
तू वही वीडियो निकालने वाला था क्या?
पडला तू.
अरे आना बाबा, इतना क्या डर रहे?
अभी इतना तो है, भाग अब. आज फाइनली यशवंत ने टास्क Complete कर दिया.
Is arrived.
जिससे उम्मीद थी वो गिर गया. इन वादियों में हम घूम रहे हैं, बहुत मजा आ रहा है. सनी गिर रहा है. सुबह हो गई है. हम लोग सुबह 5:30 बजे आए थे यहाँ पे एंड अभी बज रहे हैं 7. तो अभी हम लोग निकल रहे हैं घर के लिए, क्योंकि यशवंत को जाना है क्लास के लिए. तो चलो, मिलते हैं, बाय.
ओमकार
मित्रांनो, नवीन रस्ता बनला आहे. तुम्ही चालत जायचा प्रयत्न करू नका. अर्धा रस्ता हा बनलेला आहे, तुम्ही जाऊ शकता नागफणीवरती. थोडंसं तुम्हाला आता जरा बरं. तर काही चला, आता मी चाललो जत्रेमध्ये फिरण्यासाठी. ओमकार व सनीचे मला 5 ते 6 फोन येऊन गेले. तुम्ही हे गर्दी बघू शकता. ह्या कारणामुळे मला तिथे काय लवकर पोहोचता येत नाही व फायनली मी पोहोचलो इथं. गाईज, भेटला फायनली.
नाही काय बोलत, जाऊ दे.
काय जवळ काय शिव्या घालतो बघा, महाशिवरात्रीमध्ये शिव्या घालतोय. काय, फायनली आम्ही पोहोचलो.
आपल्या समोर जर कोण पाणीपुरी खात असेल तर आपोआप इच्छा जागृत होते.
बरोबर बरोबर बरोबर. हा तुझा भाऊ आहे का?
हा, माझा छोटा भाई, चुलत भाऊ.
आणि ह्याला तर ओळखता, सकाळी पडला छपाक. सो गाईज, आजचा दिवस एवढा भारी वाटतोय ना मला. ह्याला बघून मला लय हसू येते. <laughs> उपवास घेत ठेवलाय भाईनी.
आणि आम्ही त्याला दाखवू दाखवू सगळं खातो.
लय मजा येते, लय गाईज मजा येते लय. आता तुम्हाला दाखवू इथली झोका. सगळेजण जत्रेचा आनंद घेताना आपल्याला दिसतच आहेत. यामध्ये सर्वात जास्त उत्साह लहान मुलांना असतो हे आपल्याला पण दिसूनच येते. ओमकारला ही लेझर लाईट आवडली होती व पैसे जास्त सांगितल्यामुळे त्यांनी काही घेतली नाही.
ये आपकी लाईट मारू ना मग.
व इथं बघू शकता आपण ओमकार, दीपक आणि दीपकचा मित्र, मी, सनी आणि ओमकारचा भाऊ, सगळेजण इथंच आहे आम्ही. तर गाईज, हा फोटो काढण्यासाठी वाट बघतोय. मध्ये मध्ये येतात सगळेजण सारखं. हा कॅमेरामॅन. गाईज, खूप मजा येते. फोटो काढताना लोक मध्ये मध्ये बसतात. हम लोग आए थे शिवरात्रि में और हमें ये चार पाच लोग मिले. तिथं पण अर्धी गँग बसलेली आहे आणि आमची गँग आहे.
डोंगर आहे, डोंगर तू आहे.
आणि असा हेलिकॉप्टर आहे, तुझ्याकडे हेलिकॉप्टर आहे.
आवाज नाही आ रही, आवाज.
अरे तुझ्याकडे हेलिकॉप्टर आहे आणि ट्रक आहे. तुला वरती घेऊन जायचं डोंगरावर. तू हेलिकॉप्टर कसं घेऊन जाणार?
अरे मी डोंगर आहे ना बावळटा.
पण हेलिकॉप्टर कसं घेऊन जाणार तू तिकडं?
हेलिकॉप्टर कसं काय जाणार मग वरती?
तो आणि तो स्वतःच उडून जाईल ना वरती.
अरे हेलिकॉप्टर कसं जाईल?
हा, आणि ट्रक कसा काय जाईल?
तो चालत जाईल.
कसं ट्रक चालतं कसं काय?
का? वरती ट्रक कसा जाईल?
ट्रक डोंगरावर कसं काय होतं?
रस्ता बनवला. रस्ता बनवला.
पाणी सोडते.
ट्रक कसा काय वरती जातो?
चालत चढत नाही.
चालेल. तर आता आपण इथं अजून एकदा लेझर लाईट बघतो व दीपकला बघू शकतो इथं टाइमपास करताना.
भेटता क्या सर में?
हमको भी लो वीडियो में.
ए भाई, अरे भाई क्या बोलते
अरे
गाइस, हम मेले में आए थे, हमको ये गोलू मिल गया.
अरे ये सर में कैसा भेटता है?
चल आया मैं.
दीपकला बघून असं वाटतं की त्याला या रिक्षामध्ये बसायचंय.
तर काही आम्ही आता लपून लपून उसाचा रस पितोय. आमचे चार लोक गेले कुठे तरी. आम्ही लपून लपून पित आहोत उसाचा रस.
मित्रांनो, आपण इथं पाहू शकतो लहान मुलांसाठी एवढं काही आहे खेळण्यासाठी व घेण्यासाठी आणि आपल्याला ह्या गोष्टीचा आनंद बघूनच घ्यावा लागणार आहे, कारण ते आपल्याला खेळायला ते देणार नाही, कारण आपण मोठे झालो. जेव्हा कोणाचा उपवास असेल त्यावेळेस त्याला दाखवून खाण्याची मजा एक वेगळीच मजा असते.
सनी सनी इधर आ. अरे ऊपर. अरे सुन तो सही. अरे क्या बोल रहे हो तो सुन.
मेरा उपवास है बाबा.
अरे इधर तो आ. तेरा उपवास है, बराबर है.
अरे मला काय घेतो मग?
जाऊ दे, आपण हे खाऊ. तेरे को खाने का तू नहीं खा.
ए, सुन ना, अरे ऐक ना. असं दादा भाई नहीं है मंचुरियन खिला. बोल बोल, उसको बोल, उसको बोल, त्याला बोल ना.
मंचुरियन बाहेर ना आम्हाला यार.
अरे मला पण पाहिजे ना काय तुझे.
<laughs>
तुझा उपवास आहे, तुझा उपवास आहे.
हा.
आमला नाही, चल हा, घे चल.
हा.
हे 120ला 100ला घेऊन.
हे तुला काय मिसळ खायचे का याच्यात सनी? यात मिसळ बनवायची का खायचे? Okay okay okay.
Blog big आहे का?
हा हा, ब्लॉग चाललाय आमचा.
चालेल चालेल, करतो मी फॉलो बिलो करतो.
<laughs> सबस्क्राईब.
सबस्क्राईब करतात आपले माणसं पुढे गेले.
हा, सबस्क्राईब सबस्क्राईब. ए विकास, काय चालतोय आम्हाला? हा.
खायचं का?
उपास आहे, उपासासाठी काय चालतोय? लाज वाटते, लाज वाटते. नको ना.
काय त्यांना आम्ही शोधलं बघा, एकटे एकटे कसे खातात ते.
बुक्कड आहे मग बुक्कड.
आम्हाला काही ते लोक विचारत पण नाही ते खातात ते वगैरे. हे बघा. मित्रांनो, हे भुरटे लोक बघा, टाइमपास करतात ते मोकार.
कोणतं?
काय घेत नाही मोकार, टाइम खोटी करतात ते सगळ्यांची.
ही बसत नाहीये साईज. थोडी खाणार आहे आपण, उरणच्या घरी देऊन टाकू.
गाईस, चिक्की आणली आहे सनीने. सनीचं मन लई मोठं नाहीये.
मन मोठं नाही, उपास नाही. हो, उसको एक पता नहीं था ना. अबे ज्यूस कुठे?
हिशोबात काय हे बघ, हे बघ, हे बघ. काय रे, किती पितोय? ओमकारचा कापला गेला.
Sponsor sponsor.
Sponsor by Omkar Wayekar. मैं इधर ताई नहीं.
गाइस, हमारे गैंग में का भुक्कड़ है ये गैंग का और ये उसका साथ देने वाला दूसरा बंदा.
तिसरा बंदा, एक चौथा.
और स्पॉन्सर.
ए, मी ना.
स्पॉन्सर स्पॉन्सर आहे.
और मैं
तू नाही, चल.
वडापाव खा रहा है.
स्पॉन्सर आहे.
गाईज, बिल ह्याच्यावर फाटला. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करूनच जावा.